नमस्कार, माझे नाव Vighnesh संतोष महागावकर आहे. मी 10वी इयत्तेत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्रीमती SK Bhate माध्यमिक विद्यालय, बोरवाडी. मी आरोग्य व स्वच्छता या विषयावर प्रतिकृती बनवलेली आहे. आरोग्य हा आपल्या जीवनात खूप महत्त्वाचा घटक आहे. आरोग्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आरोग्यामुळे आपले शरीर तंदुरुस्त व बळकट बनते. त्यामुळे आपण आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. इथे आहे आरोग्य योगा केंद्र. आपण इथे दररोज योगा केला पाहिजे. त्यामुळे आपले शरीर तंदुरुस्त व बळकट बनते. आपण जर दररोज योगा केला तर आपल्या शरीरासाठी ते अनेक फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे येथे आहे ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणजे हिरव्या भाज्या. हिरव्या भाज्या, त्यांमध्ये पालेभाज्या, मेथी इत्यादी भाज्यांचा समावेश होतो. त्या आपण खाल्ल्या पाहिजेत. त्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप अनेक फायदे होतात. म्हणून आपण पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे इथे दोन व्यक्ती आहेत, एक साधारण माणूस व एक धूम्रपान केलेला माणूस. कृपया आपण धूम्रपान करू नये. जर धूम्रपान केले तर त्याच्या फुफ्फुसावर विपरीत परिणाम होतात व त्याच्या जीवनात खूप हानिकारक गोष्टी घडतात. म्हणून आपण धूम्रपान करू नये. त्यामुळे आपल्या आयुष्याचा नाश होतो. त्याचप्रमाणे येथे आहे जंक फूड. जंक फूडमध्ये चायनीज, पिझ्झा, समोसा, सँडविच इत्यादी अनेक प्रकारांचा समावेश होतो. जंक फूड हा वेदनादायक जीवनाचा मार्ग आहे. त्यामुळे आपल्या शरीरावर त्याचे परिणाम दिसून येतात. म्हणून आपण ते खाण्यापासून टाळले पाहिजे. ते टाळून आपण पालेभाज्या, दूध, दही अशा या प्रकारांचा आहारात उपयोग केला पाहिजे. आपण ते खाल्ले पाहिजे. त्याचप्रमाणे येथे आहे स्वच्छ भारत, स्वच्छ भारत घर. तिथे आपण सुका कचरा व ओला कचरा याचे विभाजन करून सुका कचरा वेगळा व ओला कचरा वेगळा असे टाकून आपण आपल्या परिसराची स्वच्छता आपण ठेवली पाहिजे. त्यामुळे त्यापासून रोगराई पसरणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.